मला असं वाटतं की आता अ, राष्ट्रवादीमध्येही अ, जसं शिवसेनेमध्ये झालं तसं राष्ट्रवादीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी लोक परिवारवादाला कंटाळलेले होते. म्हणजे दादांसारखा सक्षम नेता, एक कद्दावर नेता, अ, की सगळं महाराष्ट्रालाच माहिती आहे की दादा कशा प्रकारचे नेते आहेत, कार्यकर्ते म्हणून ते काम करतात. तर त्यामुळे राष्ट्रवादीची खरं धुरा ही दादांकडे द्यायला पाहिजे होती. परंतु पवारसाहेब अ, मुलीच्या प्रेमामध्ये अ, पडले, त्यांना मोह झाला आणि त्यांनी नंतर अलीकडच्या काळामध्ये दोन तीन वर्षामध्ये सुप्रियाताईंचाच पुढे केलं, अ, त्यांच्यावरती जबाबदारी टाकली. आणि म्हणून मला असं वाटतं की सर्व राष्ट्रवादीमध्ये विशेष करून जे प्रमुख लोक आहेत त्यांचे सगळे जे अगदी उजवे डावे हात, ते सुद्धा नाराज झालेत. आणि म्हणून मला वाटतं हे बंड त्या ठिकाणी झालेलं आहे. त्याचं खरं कारण हेच आहे परिवारवाद. जसं उद्धवजींकडे त्यांना पुत्रप्रेम आपण बघितलं, ते किती नडलं. तर या पार्ट्या सगळ्या अशाच चाललेल्या आहेत, परिवारावरच चाललेल्या आहेत. मग शिवसेना असेल का एन सी पी असेल का तिकडे गांधी परिवार असेल, सगळे परिवारावर चालणारे लोक आहेत की मी मी नंतर माझी मुलगी, माझा मुलगा, माझा जावई, माझी सून. त्यामुळे मला वाटतं ही सगळी परिस्थिती उद्भवलेली आहे.